जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. जय शिवराय. महाराजांचा हा पुतळा, बरेच जण ह्याला शिवाजी चौक असं एकेरी नावाने उल्लेख करतात. तर मी म्हणेन की जरा लाज बाळगा त्या गोष्टीची की आज त्यांच्यामुळे आपल्या घरातला देव आणि आपण आहोत हे लक्षात ठेवा. आपला धर्म आहे, तर या आराध्याचं नाव घेताना जरा अदबीनं घ्या. छत्रपती शिवाजी महाराज चौक असं म्हणायला सुरुवात करा. शिवाजी पार्कला एकेरी उल्लेख न करता छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादरचं असं म्हणायला सुरुवात करा. जसं आपण संभाजी महाराजांचं जे नगर आहे तिथे संभाजी महाराज नगर असं म्हणतो, तसंच आत्ताच्या मुलांना हे सगळं म्हणजे काहीतरी वायफळ बडबड वाटत असेल, पण त्यांना माहिती नाही आज ते जे आहेत इथे महाराष्ट्रात आपण राहतोय, हक्काने वागतोय जसं पाहिजे तसं, आज आपला हा हिंदू धर्म जिवंत आहे तो फक्त आणि फक्त आपल्या या आराध्यामुळेच, हे लक्षात ठेवा. कारण की ते जर नसते तर आज आपण त्यांचे गुलाम असतो. ही देखील तितकीच खरी बाब आहे. किंवा आपलं अस्तित्वच असतं की नाही तेच माहिती नाही. ते सगळे म्हणजे आपली मंदिरं, तुम्ही बरीचशी आपली मंदिरं बघितलं असेल जेव्हा तुम्ही जाता कुठे फिरायला, तर ती ना अर्धी तोडलेली आहेत. तर त्यावेळेस या मुघलांनी लिटरली म्हणजे आपला धर्म संपवण्याच्या ह्याने सगळी मंदिरं तोडत गेले होते, सगळी मंदिरं तोडत गेले होते. आणि त्यावेळेस देवाने जो अवतार घेतला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा. खरंच म्हणजे तो अवतार होता हे बरेच जणांना माहिती नाही आहेत या गोष्टी. तर ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत माहिती असणं आपल्याला. आपण जेव्हा कुठल्याही महापुरुषांच्या नावांचा किंवा कोणाचा उल्लेख करत असतो तर जरा अदबी न करा, कारण की प्रत्येकाच्या मागे काहीतरी रिस्पेक्ट असते, कारण की त्यांनी केलेली ती कामगिरी असते. बाकी तुमची काय मतं आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाला ऑफेंड होण्यासाठी म्हणून मी या गोष्टीने बोलत आहे, तर आपल्या धर्माचा जसाच तुम्हाला गर्व आहे तसाच मला गर्व आहे. तुम्हाला आता किती जणांना नाही आहे माहिती नाही, पण मला तरी माझ्या धर्माचा गर्व आहे हिंदू असल्याचा. तसाच तुम्हालाही आपल्या धर्माचा गर्व असावा आणि तो कट्टर असावा हे मी म्हणेन. कारण की जर तुम्ही बाकीच्या धर्मांच्या लोकांकडे बघाल ना, तर ते लोक आपल्या धर्माच्या बाबतीत, आपल्या संस्कृतीच्या बाबतीत किती कट्टर असतात हे तुम्हाला मला माहिती नाही आहे. म्हणजे आपण आजपर्यंत आपल्या मुलांना किती वेळा भगवद्गीता वाचायला शिकवले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि बाकीचे धर्म लहानपणापासून त्यांच्या मुलाबाळांना ते वाचायला लावतात आणि त्याची आवड निर्माण करतात. कारण की लहानपणापासून जे आपण जसं म्हणतो ना, आपण जे बी लावतो ते उगवतं, जे पेरतो ते उगवतं, तसंच आपण जर लहानपणीपासून आपल्या धर्माबद्दल, आपल्या जसे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किंवा आपल्या देवांबद्दल जर आपण सांगाल, जर त्यांना ती आवड निर्माण कराल तर त्यांच्यात ती आवड निर्माण होईल. अदरवाईज नाहीच होणार. जर तुम्ही लहानपणीपासून त्यांच्या हातात मोबाईल द्याल तर ते जे रीलमध्ये किंवा मोबाईलवर ज्या गोष्टी बघणार तर ते लोकही देखील तसेच वागणार आहेत. बाकी मी काय बोलू, बाकी सगळं तुमच्या हातात आहे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, म्हणजे मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.